महाराष्ट्र चोवीस तास न्यूज जिथे प्रश्न विचारले जातात थेट जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष आम्ही असणार नेहमी तुमच्या सोबत कारण महाराष्ट्र चोवीस तास न्यूज हे आहे तुमचं व्यासपीठ तुमचा साथीदार तुमचा आवाज म्हणूनच आजच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र चोवीस तास न्यूज कारण हा प्रवास आहे तुमचा तुमच्या हक्काचा तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा महाराष्ट्र तास न्यूज समता पतसंस्थेच्या ठेवींमध्ये चार दिवसात तीन पॉइंट ऐंशी कोटींची वाढ कोपरगाव सोशल मीडियावर सुरू असलेल्या अभवा व अपप्रचारांना ठेवीदारांनी ठाम नकार देत समता नागरी सहकारी पतसंस्थेवर आपला विश्वास कायम ठेवल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे केवळ गेल्या चार दिवसात संस्थेच्या ठेवींमध्ये तब्बल तीन कोटी ऐंशी लाख रुपयांची वाढ झाली आहे समता पतसंस्थेचे चेअरमन ओमप्रकाश दादापा उर्फ काका कोयटे यांनी सांगितले की संस्थेच्या सर्व ठेवी पूर्णतः सुरक्षित असून समता लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीममुळे ठेवीदारांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे आज अखेर संस्थेच्या एकूण ठेवी एक हजार एकशे साठ कोटी ब्याण्णव लाख रुपये इतके असल्याची माहिती संचालक संदीप भाऊ कोयटे यांनी दिली समता नागरी सहकारी पत संस्थेच्या बरेचशा ठेवीदारांचे फोन आले की संताच्या बाबतीमध्ये बरीच चर्चा चालू आहेत त्याकरता आम्ही ठेवेदारांची या ठिकाणी एक मिटिंग ऑर्गनाईज केली होती आणि आम्ही नुकतं सगळ्या ठेवेदारांचे समाधान त्याच्यामधून करून दिलेलं आहे आमच्या संस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे हे नगराध्यक्षपदाकरता कोपरगावला नगर नगराध्यक्ष नगरपालिकेमध्ये नगर उमेदवारी करतायत आणि तिथं खूप चांगला पाठिंबा जनतेचा सा काकासाहेबांना मिळतो आहे आणि त्याच्यामुळं घाबरून विरोधकांनी काकांच्या विरुद्ध काही खोटे अफवा पसरायचं काम विरोधकांनी चालू केलं आणि त्याच्यामुळं काही ठेवीदारांच्या मनामध्ये समताजाप्तीत शंका निर्माण झाल्या त्यामुळे ह्या ठेवीदारांचं समाधान करण्याकरता मी या ठिकाणी आलो वास्तविक बघता या अफवा त्यांनी ज्या समताजाप्त्या तयार केलेल्या आहेत या अगदी शंभर टक्के अफवा आहेत यात सत्यता काहीच नाही समता ही समतावर एक चौकशी सहकार खात्याची निश्चित लागलेली आहे ला परंतु जशी महाराष्ट्रातल्या टॉप टेन पतसंस्थांवर प्रत्येक वर्षी चौकशी होत असते जशी समताची चौकशी ही प्रत्येक वर्षी होत असते गेल्या तीन महिन्यापूर्वीच समताची चौकशी झाली आणि सहकार खात्याने नील अहवाल हा समताला दिलेला आहे तशी इश चौकशी लागलेली आहे ह्यात फक्त एवढंच आहे की ह्या चौकशीमध्ये एक त्याला राजकीय बॅकग्राऊंड आहे कारण जे आमचे थकबाकीदार आहे काही थकबाकीदारांनी काही थकबाकीदारांना आमच्या विरोधकांनी संपर्क करून त्यांना सहकार खात्यामध्ये पाठवलं त्या थकबाकीदारांनी आठ तारखेला सकाळी सहकार खात्यामध्ये समताची चौकशी व्हावी हो म्हणून अर्ज दिला वास्तविक सहकार खात्यामध्ये किंवा कुठल्याही सरकारी खात्यामध्ये अर्ज केला तर महिनोन महिने फाई हलत नाही परंतु विरोधकांनी त्या थकबाकीदारांना पाठबळ दिलं चुकीचं पाठबळ दिलं सकाळी अर्ज केल्याने संध्याकाळी समताच्या चौकशीची ऑर्डर लागली हरकत नाही चौकशीला समता कधी घाबरलेली नाही घाबरणारही नाही कारण समताचा व्यवहार हा पूर्णपणे पारदर्शक आहे तीच खात्री आम्ही आमच्या ठेवीदारांना दिलेली आहे आणि त्याच्यामुळंच समताच्या ठेवी ज्या सर्वच शाखांमध्ये चांगल्या पद्धतीची वाढ त्याच्यामुळे होत आहेत मागच्या चार दिवसामध्ये समताच्या ठेवींमध्ये तब्बल तीन कोटी शहाऐंशी लाख रुपयांची वाढसुद्धा झालेली आहे अशी शंका काही श्रीरामपूरच्या थकबा ठेवीदारांना होती त्यांचे शंकाचे निरसन आम्ही आता नुकतेच या ठिकाणी केलेले आहे दरम्यान निवडणूक पार्श्वभूमीवर काही थकबाकीदार व विरोधकांकडून बदनामीकारक संदेश पसरवले जात असल्याची तक्रार कोपरगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे अशी माहिती प्रेसच्या माध्यमातून देण्यात आली तसेच काही ठेवीदारांनी आपली प्रतिक्रिया दिली कविता दसर आम्हाला पहिले बसून जुने चंद्रूप मध्ये कधी काही आम्हाला त्याच काही आलं नाही लोकांची अफवा उठली काय वाटत इथं काय आपलं अमृतेश्वर अंबादास रसाद आज आपण कस ते वावड्या उठल्या होत्या लोकांच्या आपली चौकशी करून घ्यावी या हिशोबाने मी आलो होतो दुपारी मी दोन चार वाजे सगळ्या आपल्या स्टाफने सुद्धा आम्हाला गॅरंटी दिली की तुम्ही काही काळजी करू नका तुमचे पैसे कुठे जाणार नाहीत तुम्हाला कधी लागले आधी रात्री लागलेले तरी पैसे मिळतील त्यानंतर आपण कोणाब नाही एक कोटे साहेबांना फक्त भेटलो बाकी कोणाला स्टाफला मॅनेजर यांना त्यांना सकाळी भेटून गेलो बाकी काही विशेष नाही ते आता आपल्या काय सुरक्षित आहात त्या सध्या तरी सुरक्षित आहेत आणि आमच्या मालकाच्याच बिल्डिंगमध्ये आम्ही किशोर मध्ये काम करतो आमच्या मालकाच्याच बिल्डिंगमध्ये हे सगळं आहे त्यामुळं काय आम्हाला आणि आमच्या स्टाफने सुद्धा मला गॅरंटी दिली की तसं काही हे करू नका तुम्ही बदलायचा काही विषय करू नका मात्र ठेवींतील वाढ ही संस्थेवरील ठेवीदारांच्या विश्वासाचे जिवंत उदाहरण असल्याचे नागरिकांमध्ये बोलले जात आहे